कृषी महाधनची लिक्विड, लीफ बुस्टर, पोमो.
हां. हां. हां.
पोमोचा काल स्प्रे झाला आहे, पण पोमोच्या स्प्रेपासून असं जाणवतं आहे की त्याला स्मेल पण थोडासा गोड आहे.
बरं. बरं.
तर ह्या टायमिंगला आत्ता या उन्हाची एवढी माशी नसती, पण पोमोचा स्प्रे झाल्यापासून माशी भरपूर आहे,
हां. म्हणजे तुमची मधमाशी मधमाशींचं प्रमाण वाढलं आहे, है ना?
मधमाशी भरपूर आहे. हां, सेटिंगसाठी मधमाशीची गरज असते.
हो हो हो.
तर ते माशी आत्ता पण ह्या टेम्परेचरला पण उन्हाची भरपूर प्रमाणात माशी.
सेटिंग.
याच्या पाठीमागं मी पण जैविक, सेंद्रिय किंवा रासायनिक का वापरत होतो, पण कृषी महाधनचा आणि त्यातल्या रिझल्टमध्ये खूप फरक आहे.
हां. खूप फरक आहे.
फास्ट रिझल्ट पण भेटले आणि आत्ताची परिस्थिती बघता आम्ही खूप समाधानी.
हां. हं. तू
कृषी महाधनबद्दल मी एवढं सांगू शकतो की मी पण आता बागाला ह्या नऊ वर्ष झाले.
हां.
नऊ वर्षात मी पण टेक्नॉलॉजी बऱ्याच वापरल्या, पण त्या टेक्नॉलॉजी आणि ह्या टेक्नॉलॉजी इतका जमीन आसमानाचा फरक आहे.
हां. हां.
मला मिनिमम हे पंधरा ते वीस दिवसातच हा रिझल्ट सगळा मला छान बघायला भेटला.
बरं बरं.
तर शेतकऱ्यांनी पण हे जरूर वापरावं आणि खर्च पण आपला कमी होतो यामुळं आणि व्हायरसमुक्त बाग राहते.
बरोबर बरोबर. हां. बरं. हां.
म्हणजे आता म्हणजे शेजारी पण बाग आहे, आमची पण बाग आहे, ह्याच्यात मर तेल्या पहिलं जरा होतं, पण पोषण चांगलं झाल्यामुळं आता तो प्रादुर्भाव आम्हाला जाणवत नाही.
हं. बरं. सर, तुमची ओळख द्या.
नमस्कार, मी चंद्रकांत विलास गारडे, गाव पिंपळे बुद्रुक.
अ, तुमचा मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर पंच्याण्णव पंचेचाळीस पंच्याण्णव पन्नास अठ्ठ्याऐंशी.
बरं बरं. अ, तुम्ही अ, कृषी महाधनची खतं वापरलीत है ना?
हो हो
अ, ह्या तुमची डाळिंबाची बाग आहे है ना?
हो.
अ, तुम्ही खतं कोणकोणती वापरलीत?
खतं कृषी महाधनची पावडर, आणि दाणेदारचा एक भर घेतली.
हां
आता जास्ती नाही दिवस झाले, एक दहा ते बारा दिवस झाले.
हां बर बर.
आणि यांचे कृषीमहाधनचे लिक्विड लिप बुस्टर, पोमो, पोमोचा काल स्प्रे झाला आहे.
हां हां हां
पण पोमोच्या स्प्रेपासून असं जाणवतंय की त्याला स्मेल पण थोडासा गोड आहे.
बर बर.
तर ह्या टायमिंगला आता या उन्हाची एवढी माशी नसती, पण पोमोचा स्प्रे झाल्यापासून माशी भरपूर आहे,
हां म्हणजे तुमची मधमाशी मधमाशींचं प्रमाण वाढलं आहे है ना?
मधमाशी भरपूर आहे. हां, सेटिंगसाठी मधमाशीची गरज असते.
हो हो हो.
तर ते माशी आत्ता पण ह्या टेम्परेचरला पण उन्हाची भरपूर प्रमाणात माशी आणि सेटिंग पण भरपूर आहे.
सेटिंग पण भरपूर आहे. हां हां पूर्ण सगळ्या प्लॉटमध्ये बघितलं तर सगळीकडं सेटिंग पण चांगलं आहे है ना?
हो हो.
बघता एकसारखे दिसते ते सगळे.
हां, कॅनोपी एक नंबर आहे.
कॅनॉपी वगैरे कशी वाटते तुम्हाला? तुम्ही ह्याची फवारणी घेतली का लिप बुस्टर ग्रोची?
हां, लिप बुस्टर ग्रोथचे, फास्ट ग्रोथचे लिप बुस्टर आणि पोमो.
हां, त्याच्यामुळं कॅनॉपी पण बघा चांगली.
कॅनोपी पण छान आहे.
हां
आणि दरवर्षी मला इथं म्हणजे निचऱ्याची जमीन नसल्यामुळं एवढा माल लागत नव्हता.
हां हां बरं बरं बरं.
आणि यंदा आपल्या कृषीमहाधनच्या टेक्निकलमुळं ह्याला अपेक्षेपेक्षा आम्हाला यंदा कळी लागली.
हां किती वर्षाची बाग आहे?
ही आता नऊ वर्षाची बाग आहे.
नऊ वर्षाची.
हां, आतापर्यंत एवढा कळी लागत नव्हती कारण ताण बसत नव्हता.
बरं बरं बरं.
पण आपले खतं भरल्यापासून झाडाचं म्हणजे ग्रोथ पण छान झाली, कॅनोपी चांगली झाली आणि कळी पण छान निघली.
हां हां बरं बरं.
आणि दोन महिने पहिले आमचे असे फेल गेलते, त्यावेळेस कळी पण नव्हती, ताण व्यवस्थित बसला नव्हता.
हां बरं
आम्ही कटिंग करून धरली होती बाग, पण त्यावेळेस कळीच निघत नव्हती.
बरं
पण आपला बेसल डोस आपला कृषीमहाधनचा भरला आणि त्याच्यानंतर ते लिक्विडचे स्प्रे घेतले, तर एवढ्या आम्हाला पंधरा दिवसात त्याचा छान रिझल्ट बसला.
बरं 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 बरं.
कळी पण छान निघाली.
पोमोचं तुम्हाला फवारणी घेताना काय जाणवलं? पोमो.
पोमोचा फवारणी घेतली तेव्हा त्याचा स्मेल पण गोड येत होता.
हां
आणि काल पोमोचे स्प्रे झालता, आज दुपार काल दुपारी एवढी माशी नव्हती, पण आज बघतोय तर आज उन्हाची पण माशी भरपूर आहे.
हां हां म्हणजे ते मधमाशीला आकर्षित करते है ना?
हा, आकर्षित करते.
म्हणजे त्याचा स्मेल किंवा है ना, त्यामुळं आणि तुमची मधमाशी वाढल्यानंतर सेटिंगला होणारच आहे सेटिंग है ना?
हा हा, सेटिंग आपोआप होणारच आहे. हो, हा,
मी पण आता बघतोय मधमाशी दिसते भरपूर है ना?
भरपूर आहे, भरपूर आहे.
हे बघा मधमाशी पण आहे है ना? तर आहे चांगला म्हणजे. आणि बाकी तुम्हाला रोगाचं नियंत्रण वगैरे?
रोग रोग वगैरे काय नाही आहे. आणि आत्ता एक चार पाच दिवसापूर्वी पावसाचं वातावरण होतं, तर दरवर्षी असं जर अवकाळी आलं तर ऐंशी टक्के जड होत होती कळीची.
हां हां बर बर बर.
तर ह्यावेळेस आपण कृषीमहाधनचे प्रोडक्ट वापरल्यामुळं कळीत एवढी ताकद आहे, त्यामुळं किती एक दोन तीनच कळी अशी गळून पडलेली दिसते एवढ्या पावसात पण.
हां हां
नाही तर ड्रॉपिंग नाही जास्त झालं.
बर बर. हो हो हो. आणि दिसतंय ना.
हां, ड्रॉपिंग पण एवढं नाही झालं.
हां, हे बघा ना, सेटिंग बघा ना, भरपूर सेटिंग झाली.
हां, आणि कळी सेटिंग झालेली पण स्ट्रॉंग आहे आत्ता. म्हणजे आता ही प किती पंधरा दिवसाचा पिरियड आहे हा, पण कळी पण स्ट्रॉंग आहे चांगली.
हो हो बरोबर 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 बरोबर.
सेट झालेली मादी कळी पण स्ट्रॉंग आहे.
म्हणजे पोषणही चांगलं भेटलं आहे है ना?
हा, पोषण चांगलं होतं त्यांनी.
पोषण पण चांगलं मिळतं आहे, फवारणीतूनही चांगले रिझल्ट मिळत आहेत है ना?
हो, हा,
पोमोचा पण रिझल्ट खूप चांगला, पोमो पॉवरचा रिझल्ट खूप चांगला आहे है ना?
हो,
अ, एकंदरीत अ, तुम्हाला कृषीमहाधन अ, खतांबद्दल काय म्हणजे तुम्हाला काय सांगायचं आहे?
म्हणजे आता ह्याच्या पाठीमागं मी पण जैविक, सेंद्रिय किंवा रासायनिक का वापरत होतो, पण कृषी महाधनचा आणि त्यातल्या रिझल्टमध्ये खूप फरक आहे.
हां. खूप फरक आहे.
फास्ट रिझल्ट पण भेटले आणि आत्ताची परिस्थिती बघता आम्ही खूप समाधानी.
हां. हं. तुम्ही अ, मगाशी सांगत होता की तुम्ही तुमचं जे अ, कडवाळ आहे त्याला तुम्ही एकच स्प्रे घेतला.
हा, एकच स्प्रे झाला आहे त्याला.
हां. तर
स्प्रेला त्या चार ते पाचच दिवस झालेत.
हां.
पहिलं ते कडवळ उचलत नव्हतं आणि पिवळं पडलं होतं थोडंसं.
हां. बरं बरं.
तर आता ते स्प्रे झाल्याच्या नंतर त्याला कॅनोपी काळोखी छान आली आणि उंच उंची पण त्याची वाढ पण चांगली होती.
हाय वाढ पण झाली. बरं बरं. म्हणजे आता तुमचे हा प्लॉट म्हणजे शेजारी डाळिंबाचे प्लॉट आहेत का?
आहेत की.
बरं बरं. आणि त्या प्लॉटमध्ये तुमच्या प्लॉटमध्ये काय फरक आहे?
आहेत, फरक आहे. त्यांच्या याला कॅनोपी नाही आणि त्यात मर आणि तेलाचा इफेक्ट जास्त जाणवायला लागला आहे.
हां. बरं बरं. आपल्याकडे तेलाचं प्रमाण?
आणि आपल्याकडे तेलाचं प्रमाण नाही आहे आणि मरीचं पण नाही आहे आणि कॅनोपी छान आहे.
हं. बरं बरं. बरं.
त्यांच्या याला कळी ड्रॉपिंग जास्त आहे आत्ता.
मग ते शेतकरी काय बोलतायत तुम्हाला?
ते शेतकरी बोलतात हे तुम्ही जे वापरलं ते आम्हाला पण हवं आहे आणि हे वापरलेलं पंधरा दिवसात खूप तुमच्या बागाला पण फरक दिसतोय.
फरक दिसतोय. बरं बरं बरं, चालेल ना. आणि आता तुम्हाला शेतकऱ्यांना काय सांगायचं आहे कृषी महाधनबद्दल?
आज कृषी महाधनबद्दल मी एवढं सांगू शकतो की मी पण आता बागाला ह्या नऊ वर्ष झाले.
हां.
नऊ वर्षात मी पण टेक्नॉलॉजी बऱ्याच वापरल्या, पण त्या टेक्नॉलॉजी आणि ह्या टेक्नॉलॉजी इतका जमीन आसमानाचा फरक आहे.
हां. हां.
मला मिनिमम हे पंधरा ते वीस दिवसातच हा रिझल्ट सगळा मला छान बघायला भेटला.
बरं बरं.
तर शेतकऱ्यांनी पण हे जरूर वापरावं आणि खर्च पण आपला कमी होतो यामुळं आणि व्हायरसमुक्त बाग राहते.
बरोबर बरोबर. हां. बरं. हां.
म्हणजे आता म्हणजे शेजारी पण बाग आहे, आमची पण बाग आहे, ह्याच्यात मर तेला पहिलं जरा होतं, पण पोषण चांगलं झाल्यामुळं आता तो प्रादुर्भाव आम्हाला जाणवत नाही.
हं. बरं.
तर शेतकऱ्यांनी पण ही टेक्नॉलॉजी वापरावी.
बरोबर बरोबर. बरं बरं. चालेल, ठीक आहे. धन्यवाद सर.
ठीक आहे, धन्यवाद.